दुर्दैव असं माझं की माझं म्हणजे त्यावेळेस फिजिकल खूप लांबलं होतं. शेवटी नोव्हेंबरमध्ये फिजिकल लागलं. माझं 18 नोव्हेंबर 2021ला फिजिकलची डेट होती आणि 16 नोव्हेंबर 2021ला माझा पूर्णपणे पाय सुजला होता.
कशामुळे?
पाय अचानकच सुजला. मला इंजुरी वगैरे काही झालीच नव्हती. पण मी सकाळी उठल्यानंतर आदल्या दिवशीचं वॉर्मअप करायचं बघितलं तर पाय एवढा सुजला होता की मला तो शूजमध्ये जात नव्हता. आणि त्यावेळेस एक लॅक ऑफ इन्फॉर्मेशन म्हणतात, त्यावेळेस मला माहित नव्हतं की आपण मेडिकल सर्टिफिकेट दिलं की आपल्याला एक्सटेन्शन मिळेल, पण 2 दिवसाआधी काय करू शकतो. मग या टप्प्यावरती जेव्हा मी ग्राउंड आणि इंटरव्ह्यू, त्यावेळेस कुदळे सर म्हणून आहे, त्यांची माझी ओळख झाली होती. मी सरांना फोन केला, सर असं असं झालंय. कारण का जेव्हा सरांकडे मॉक देत होते मी, तेव्हा सर मला बोलायचे की यंदा पुरंदरला गुलाल आहे. मग तेवढा तो कॉन्फिडन्स बूस्ट झाला होता माझा की नाही सर म्हणतायत म्हटल्यावरती आहे. पण मग शूजमध्ये कसा बसा पाय घातला, मी ग्राउंडला गेले. तिथे SRPFला ग्राउंड होतं. तिथं गेल्यानंतर फक्त एकच ठरवलं की पळता आलं तर पळायचं, पण ग्राउंडवर आलो ना म्हणजे शेवटचा प्रयत्न म्हणून आपण पूर्ण करायचा.